दुःखडवाया. कोण आलं, कोण आलं? SSK हाय मावशी, जेवण झालं का? हो. SSK कोण आहे रे बाबा? पहिल्यांदाच आलेला आहेत. कोण आहे आपण सांगा. SSK कोण आहे? काय दिसत नाही. कोण आहे सांगा. SSK हाय मावशी, जेवण झालं का? हो. तुमचं झालं का जेवण? सुवर्ण आहे का? सुवर्णा, सुवर्णा कोळेकर कोण आहे सांगा. हो, मी पण जेवले. कोण आहे? सुवर्ण आहे का? सुवर्ण आहे का मला सांगा. सुवर्णा, सुवर्णा कोळेकर तूच आहे का सांग. मीच आहे म्हण. किती आयडीची नावं बदलतात काय माहिती. बोला. कुठं पण चिकटतं.
दोन लाईक झालेत, बोला. हाय समाधान. अरे SSK कोण आहे रे? सुवर्ण कोळी आहे का? नमस्कार मावशी, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मावशी, स्वागत आहे आपलं. झालं का जेवण? समाधान, पाऊस झाला का रे तुझ्याकडं? आमच्याकडे तर लय पाऊस चालू आहे. अरे मग अशी अगस्त्य आला, लाईव्हच बंद करून टाकली मी. अगस्त्य आला, लाईव्ह बंद केले, असं केलं. समाधान दादा नमस्कार हो. योगेश दादा नमस्कार भाऊ. दादा पण आणि भाऊ पण. आता काय करायचं तरी. लाईक केले, ओके ओके ओके. जडेजा दादा, लय दिवसाने आलाय तुम्ही, लय दिवसाने आलाय गड्या. लाईक करा, कमेंट करा. नमस्कार आजी, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. स्वागत आहे आपलं. दुःख अडवायाला उंबऱ्यासारखा. तानाजी ननवरे, कुठून आहात आपण?
मोबाईल द्या मम्मी.
तानाजी दादा, कुठून आहात?
घेऊन जाते का?
हा, ने ने. बघू आता काय नेटचं होते काय माहिती. मोबाईल गेला. मी जेवलो, तुमचं झालं का? हा मग शेवभाजी केली होती. जेवण झाले का मावशी? हा मग शेवभाजी केली होती लेकीने आणि सुनानी, दोघांनी दोघींनी मिळून. सुनबाई आले होते आज माझ्या, सुनबाई आले होते. अरे समाधान, लिंक नाही आली ती शेतकरी कन्याची लिंक नाही आली मला. तानाजी ननवरे, कुठून आहे दादा तुम्ही? समाधान दादा, जेवण झाले का हो? मग एवढा उशीर बसतोय समाधान. हां, तानाजी दादा, कुठून आहात आपण? जुक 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 अगीन गडी. माधुरी मावशींनी पाठवली नाही का अजून? मी बोललो त्यांना पाठवायला. त्या तिने फक्त मला मेसेज पाठवलाय, फक्त मेसेज आलाय मला, लिंक नाही आली. जेवण झालं का विकास गुरु? हो, झालं झालं. हो योगेश भाऊ, जेवलो मी. तुझं झालं का भाऊ? हां.
मेसेज आलाय, लिंक नाही आली. <laughs> मोबाईल स्विच ऑफ करून काढला ना तर ते नाही का लाईट सारखं असते, ते राहिले करायचं सगळं पांढरं फुटपटे दिसायला लागले. हाय रे ते दादा, अरे देवा, बरं आता आले का मग पाठवायला लावतो. बरं बरं रितेश दादा, स्वागत आहे आपलं. रितेश दादा, जेवण झालं का नाही अजून? का अजून उपाशीच आहेत? आंबा पिकतो रस गळतो. आज पण उसनं नेट आहे का? होय होय होय. अरे काय करायचं समाधान, मावशी गरीब आहे रे, मावशी गरीब आहे. मावशी उसण्या नेटवरती लाईव्ह चालू करते. मावशी लय गरीब आहे, काय करायचं. ऑफिसमध्ये आहे. मग ते दादा घरी किती वाजता जाता तुम्ही? मावशी गरीब पामर आहे. मावशी उसण्या नेटवरती लाईव्ह घेते. हा निघेल आता. हा का, पाऊस आहे का दादा? रितेश दादा, पाऊस आहे का? मावशी गरीब पामर आहे. मावशी उसण्या नेटवरती लाईव्ह घेते. मला काय झालंय समाधान, मला नेटच पुरणा झाले. नाही पाऊस. Okay okay. मला नेटच पुरत नाही. मला काय झालंय कुणास ठाऊक. हा मग मावशी गरीब आहे, दुसरं कोणाला सांगा, आम्हाला नका सांगू. <laughs> मावशी गरीब पामर आहे. गरीबा घरची गवळण हाय माझ्या. अनलिमिटेड पॅक घ्या. रितेश दादा, ते कसं घ्यायचं अनलिमिटेड? 5G mobile नाही रितेश दादा माझा. गवळ्या घरची गरीब म्हणजे नेट संपणार नाही. हा गवळ्या घरची गरीब गवळण हाय, माझ्या मोबाईलला नेट बाई पुरत नाही. कसं गाणं येतंय. हा गरीबा घरची गवळण हाय, माझ्या मोबाईलला नेट बाई पुरत नाही. येतंय की नाही मला गाणं? पाया पडू आई, लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. 5G mobile घ्या, अनलिमिटेड पॅक मारा, म्हणजे नेटच नेट. हा थांबा, कोण आलं तर? प्रज्वल.
आई.
हां.
चल ना मेंढीकोट खेळायला.
कोण कोण खेळणार आहे?
आई, तू, मी, काका आणि मावशी.
आणि इथं लाईव्ह चालू आहे, त्याचं काय करू मी?
ते घेऊन चल ना बाहेर. ते घेऊन चल ना बाहेर, चल.
तोपर्यंत चालू करा, जावा, आले.
चल.
गरीबा घरची गवळण हाय, माझ्या मोबाईलला नेट बाई पुरत नाही.
माझी एक टीम आणि आई.
गाणं नाही हो, तुम्ही गवळण म्हणाले आला आताच. धर, काय खेळणार आहात? इथं कसं सांगू?
दोघं एक टीम.
इथं कसं सांगू?
एका पत्त्यांमध्ये बघणार.
मला लोक नावं ठेवतील की. आता सुट्ट्या आहेत ना म्हणून खेळायचंय, सुट्ट्या आहेत म्हणून. एकदा शाळा चालू झाल्यावर कशाला कोण काय करते. लुडो का? लुडो नाही, लुडो गेलं माझ्या मोबाईल मधलं उडून. लुडो नाही.
चल ना, पीस नाही तर.
Coat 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 ओ.
चल.
कोट.
तू इकडे बस ना.
काकू नमस्कार. धरमराज नमस्कार नमस्कार.
काय करू? अच्छा, ते एक का? अरे पत्ती कुठे जातो?
आलं काय कायला?
मेहंदी करतोय का?
कोट कोट खेळता, आम्ही पण खेळतो दुपारी. हा तेच रे, तेच. कुठं का बाहेर? आता काय करायचं तरी.
चल.
कोटच. सरक तू मधनं.
बाहेर का इथं?
हा?
बाहेर का इथं?
इथंच ते ब्लँकेट सरकून त्या कोपऱ्यात.
आणि हे मोबाईल?
तू मोबाईल ठेव तिकडे.
अगं लाईव्ह चालू आहे की.
ठेव, आजच्या दिवस तुझी लाईव्ह कॅन्सल.
बरं चला, बाय बाय.
चालू राहू दे की लाईव्ह. बरं तिकडे चालू.
काय म्हणता तुम्ही? दशी कोट कमी, मेंढीकोट मेंढीकोट.
अगं म्यूट कर ना. म्यूट.
कोण थांबल का तरी?
थांबल तेवढं थांबल. म्यूट कर आणि ठेव तिकडे, ठेव कोपऱ्यात.
मी आणतो.